कॅच बसला हातात सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बसला नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं सगळ्यांना मोठा नमस्कार माझा सी एम सर थँक यू व्हेरी मच आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला बरं वाटलं सगळ्यांना बघून सी एम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाही आहे कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलं आहे आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कप साठी टू थाउजंड थर्टीनमध्ये मध्ये आम्ही लास्ट आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेलो आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे टीम टीममेट्स कारण की हे माझ्यामुळे कि नाही ना, सूर्य किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालं आहे सगळ्यां प्लेअरमुळे झालं आहे त्याच्यासाठी आणि लकी पण आहे कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर करायचं होतं डिफरंट डिफरंट मध्ये हात वर केला आणि आपल्याला अप, झिंक झिं जिंक, जिंक, जिंकवलंय आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बसला नहींतरुला बसवल थैंक यू एवरी वन थैंक यू मुंबई जय हिंद जय महाराष्ट्र